हॅलो, मी नाशिककर, माझ्या नवीन रेसिपीज सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मोड आलेली मटकीची उसळ आणि त्या उसळीला आपल्याला रस रसा ठेवायचा आहे. तर त्या त्याच्यासाठी साहित्य आहे टमाटा, कांदा, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेले, दोन चमचे शेंगदाण्याचा कूट, मीठ, हळद, काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि मालवणी मसाला. मोड आलेलं मटकी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर चला, मी अगोदर इथं गॅस पेटवून घेतला आहे. गॅस पेटवून त्यावर टोप ठेवलं आहे. टोप गरम होत असतानाच त्यात दोन चमचे तेल घालून घेतलं आहे. तुम्हाला हवं तसं कमी जास्त तेल तुम्ही करू शकता. मी दोन चमचेपेक्षाही थोडंसं कमीच तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर एक छोटा चमचा राई टाकून घेतली. राई चांगली तडतडल्यानंतर जिरं पण टाकून घेतलं आहे. जिरं चांगलं तडतडलं आहे. राई आणि जिरं चांगलं तडतडल्यानंतर त्यात कढीपत्ता घालून घेतला आहे आणि ज्या काही लसणाच्या दोन तीन पाकळ्या ठेचून घेतल्या होत्या तेही टाकून घेतले. हे सगळं चांगलं मिश्रण मी हलवून घेतलं आहे. लसूण थोडंसं लालसर होईपर्यंत थोडंसं हलवून घेतलं काही सेकंद. त्याच्यानंतर जो मीडियम साईजचा कांदा चिरून घेतला होता तो कांदा घातला आहे. गॅस कमी, फास्ट गॅस ठेवू नका, फोडणी जळून जाईल. कमी गॅसवर, कारण तेल चांगलं तापलेलं असतं त्याच्यामुळे फोडणी चांगली लालसर होते, कांदा जळत नाही. कांदा लाल होत असतानाच मी मी त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. मिठामुळं कांद्याला छानसा कलर येतो, कांदा जळत नाही, छान फ्राय होतो. मिठामुळं कांदा जळत नाही. चांगलं ते एकजीव मिश्रण ते सगळं आपलं फोडणीचं जे आहे ते सगळं एकजीव फ्राय करून घेतलं आहे कलर येईपर्यंत. आपल्याला हवा तुम्हाला हवा तसा कलर येईपर्यंत फ्राय करून घ्या. कांद्याला थोडासा लाल कलर आलेला आहे. त्यात मी जो टमाटा चिरून घेतला आहे, छोटा मीडियम साईजचा टमाटा आहे, तो टमाटा टाकून घेतला आहे. ते सगळं चांगलं हलवून एकत्र करून घेतलं आहे. ते सगळं एकत्र टाकल्यानंतर जे काही आपले मसाले आहे, हळद, लाल लाल काश्मीरी मिर्च पावडर आणि याच्यासाठी मी मालवणी मसाला वापरलेला आहे, उसळीसाठी मालवणी मसाला वापरलेला आहे. आणि मीठ आपण अगोदरच टाकलेलं असल्यामुळं मीठ टाकायची गरज नाही. तुमच्या आवडीनुसार तुमच्या कमी जास्त तिखट तुम्ही करू शकता. सगळे मसाले मी एक टाकून घेतले आणि जे कोथिंबीर चिरून ठेवलं आहे त्यातला अर्ध कोथिंबीर मी त्या फोडणीमध्येच घातलेलं आहे. त्याच्यामुळे छान एक टेस्ट येते उसळीला, छान लागते उसळ, चवदार लागते.
त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता साईडला मी एका टोपामध्ये गरम पाणी ठेवलेले आहे. प्रत्येक भाजीमध्ये मी गरमच पाणी वापरते. गरम पाणी वापरल्यामुळे भाजी लवकर तर शिजतेच, पण एक छान टेस्ट येते भाजीला. गरम तुम्ही नेहमी गरम पाणी वापरा, भाजी लवकर शिजते आणि चव चांगली येते. थंड पाणी वापरल्यानं भाजीची चव थोडी बिघडते. तर मी एक अर्धा कप पाणी टाकून घेतलं होतं फोडणीमध्ये. पाणी याच्यासाठी टाकलं का जो आपला टमाटा आहे तो छानपैकी गळतो. मी अर्धा कप पाणी टाकून झाकण ठेवलं काही सेकंदासाठी आणि बघा फोडणी छान टमाटा आपलं जा चांगलं गळून गेलेलं आहे. जे काय कडधान्य मी धुवून ठेवलं आहे त्यात मी थोडंसं वाटाणा पण घातलेलं आहे. शेंगा घरातल्या शेंगा होत्या त्या सोलून टाकल्या आणि बाकी मोड आलेली मटकी ते सगळं मी एकजीव करून घेतलं. एक मिनटं चांगलं तेल सुटेपर्यंत फोडणीमध्ये ती मटकी मी चांगली एकजीव करून हलवून घेतली. आपण जे काही तेल वापरलेलं आहे फोडणीला त्याच्यात जी मटकी टाकली ते तेल सुटेपर्यंत हलवून घ्या. साधी आणि सोपी मटकीची उसळ अशी झटपट चार ते पाच जास्तीत जास्त चार ते पाच मिनटात बनते, जास्त वेळ लागत नाही, कारण मोड आलेली मटकी लवकर शिजते. आणि तुम्ही गरम पाणी वापरत असाल तर खरंच तुम्ही वापरून बघा, लवकर मटकीची उसळ लवकर शिजते. मटकीची उसळ म्हणजे कुठलीही रसा असलेली भाजी गरम पाणी वापरल्यामुळे लवकर शिजते आणि चव छान लागते. आता बघा तेल सुटेपर्यंत मी सगळं कडधान्य त्या फोडणी मसाल्यामध्ये हलवून घेतलं आहे. साईडचं पाणी ठेवलेलं गॅस बंद केलं आहे. मला पाहिजे तेवढं पाणी मी टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला रस्सा अस हवा असेल तेवढं पाणी वापर वापरू शकता, कारण हे पाणी थोडं कमी होणार आहे, शिजून पाणी कमी होणार आहे. बाकी दो दोन चमचे मी एक जाडसर शेंगदाण्याचा कूट घेऊ करून घेतला होता, थोडा जाडसर कूट येतो तोही टाकून घेतला. परत एक एकत्र हलवून घेऊन त्याच्यावर मी झा मीडियम गॅस करून झाकण ठेवलेले. एक तीन ते चार मिनटं झाकण ठेवलं असेल. अशी चार ते जास्तीत जास्त चार ते पाच मिनटात आपली रस्सा असलेली मटकीची उसळ तयार होते. बघू शकता मला पाहिजे तेवढा रस्सा मी ठेवलेला आहे. तुम्ही हा रस्सा घट्टही करू शकता, त्याच्यासाठी जास्त शेंगदाण्याचा कूट वापरा, पण मला हवा हवा तसं मी ठेवला आहे. जे उरलेलं कोथिंबीर होतं ते टाकून घेतलं आहे. आपली अशी उसळ तयार झालेली आहे. तुम्ही ही उसळ पावाबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. अशी आपली झण.